आपल्या भारतातील शेतकरी आणि शेतकरी संघटना गेल्या काही दशकांपासून जीएम सोयाबीन आणि एच टी बी टी कापसाची मागणी करताना दिसत आहे. आता जीएम सोयाबीन म्हणजे काय? जेनेटिकली मॉडिफाईड अर्थात जनुकीय बदल केलेलं सोयाबीनचं वाण. त्याचबरोबर एच टी बी टी कापूस म्हणजे काय? जनुकीय परावर्तित केलेलं कापसाचं बियाणं. आता याचे दुसऱ्या भाषेत सांगायचं झाल्यास, सोप्या भाषेत सांगायचं झाल्यास तर याच्यावर राऊंड अप अर्थात ग्लायफोसेट तणनाशक फवारणी केली तर चालते. म्हणजे सिलेक्टिव्ह नॉन सिलेक्टिव्ह दोन्ही प्रकारचे म्हणजे तणनाशक याच्यावर आपण फवारू शकतो. त्याचबरोबर बोंडअळी येत नाही, रोगप्रतिकार क्षमता जास्त असते. अशा पद्धतीचा एक समज शेतकऱ्यांमध्ये आहे आणि म्हणून शेतकरी आणि शेतकरी संघटना मोठ्या प्रमाणात मागणी करताना दिसत आहेत की आपल्या भारताने याला परवानगी द्यावी आणि भारतामध्ये जीएम सोयाबीन किंवा एच टी बी टी त्या ठिकाणी लागवडीला परवानगी मिळावी. परंतु तशा पद्धतीची परवानगी अद्याप मिळालेली नाही. परंतु या ज्या संघटनांनी मागणी केलेली आहे आणि शेतकऱ्यांनी ही जी मागणी केलेली आहे या मागणीचा गैरफायदा घेत काही दलाल मार्केटमध्ये तशा पद्धतीचं बियाणं विकताना दिसत आहे. याबद्दल आपण संपूर्ण जाणून घेऊयात. त्याचबरोबर याच्यामध्ये खरंच सत्यता किती ते सुद्धा जाणून घेऊयात. नमस्कार, मी Dnyaneshwar Kharat Patil. आता आपण बघतो नाशिक, धुळे, नंदुरबार म्हणजे नाशिक आणि धुळे जिल्ह्यामध्ये दोन आणि नंदुरबार जिल्ह्यामध्ये दोन असे चार एजंट हे सापडलेले आहेत. त्यांनी हे एच टी बी टी कापूस वाण शेतकऱ्यांना सांगून मग ते शेतकऱ्यांना असंच सांगतात की बुवा याच्यावर कुठल्याही प्रकारची खुरपणी करायची गरज नाही, निंदन करायची गरज नाही, तुम्ही टेक राऊंड अप फवारू शकता. त्यानंतर तुम्ही याच्यावर बोंडअळी येत नाही, रोगराई येत नाही, उत्पादन बाबा अमुक जसं अमेरिकेमध्ये आहे, जसं इतर देशांमध्ये पुढारलेल्या देशांमध्ये उत्पादन आहे तशा पद्धतीने उत्पादन होतं. अशा पद्धतीचे एजंट सांगतात आणि यातून शेतकऱ्यांची फसवणूक होते. कारण की ते काय ते म्हणतात की बाई भारतात परवानगी नाही, याचा आम्ही तुम्हाला बिल देऊ शकत नाही. मग त्यामुळं काय होतं, हे मध्य प्रदेश असेल, गुजरात असेल, म्हणजे नंदुरबार गुजरातच्या साईडला, इकडे नागपूर किंवा आमचा बुलढाणा हे मध्य प्रदेश साईड, तर इकडनं जे बियाणं एच टी बी टीचं येतंय तर ते फेक आहे, फ्रॉड आहे, त्याला कुठल्याही प्रकारचा आधार नाही, कुठलंही बिल नाही, कुठलाही त्याचा मालक त्याचा दिसत नाही, कंपनीचं नावही त्याच्यावर फारसं मेन्शन ते करत नाहीत. मग अशा याच्यामध्ये शेतकऱ्याची फसवणूक होते. कृषी विभाग सुद्धा सांगतोय की आपण अनधिकृत बियाणं वापरू नये, आपण अधिकृत बियाणं वापरावं, प्रमाणित बियाणं वापरावं, ज्याचं बिल आपल्याकडे असेल, आपली उद्या फसवणूक झाल्यानंतर आपल्याला कोर्टात त्याविषयी दाद मागता आली पाहिजे. अशा पद्धतीचेच बियाणे सध्या शेतकऱ्यांनी वापरले पाहिजेत. एक मुद्दा लक्षामध्ये घ्या, सरकार जोपर्यंत परवानगी देत नाही तोपर्यंत जी एम सोयाबीन असेल किंवा एच टी बी टी कापूस असेल याला त्या ठिकाणी परमिशन मिळणार नाही, त्याचं बियाणं बाजारामध्ये उपलब्ध होणार नाही. त्यामुळं कुठल्याही अफवांना बळी पडू नका. लोक अशा पद्धतीची कुठलीही एक अफवा घेऊन येतात आणि तुमची प्रचंड आर्थिक लूट आणि स्वतःचा प्रचंड आर्थिक फायदा त्या ठिकाणी करून घेतात. त्यामुळे शेतकऱ्यांनी सजग राहायचंय, सचेतन राहायचंय, सावध राहायचंय, हुशार राहायचंय आणि असल्या फसवेगिरीला त्या ठिकाणी बळी पडायचं नाही.
एक तर ते बियाणं घेताना तुम्हाला चोर म्हणून घ्यावं लागतं, कारण की घेणारा चोर देणारा चोर. आणि मग काय होतंय, त्या-, त्यानं जर दिलं तर त्याच्याकडे पावती नाही, काहीच नाही, तो तिथून निघून जाणार, तुम्हाला तोंड दाखवणार नाही, तुम्ही शेतात टाकणार, नंतर तुमची फसवणूक होणार, तुमचं सीझन वाया जाणार. त्यामुळे हे जे एजंट लोक असतात याला कंपन्यांकडनं प्रलोभनं दिल्या जातात. त्यांना सांगितलं जातं की तुम्ही त्यांना सांगा की राऊंड अप फवारायला चालतं, तुम्ही त्यांना सांगा बोंडाळी येत नाही, अशा पद्धतीच्या आमिष दिल्या जातात आणि शेतकरी या आमिषाला बळी पडतो. त्यामुळे शेतकऱ्यांनी सतत विवेक बुद्धीनं विचार करणं गरजेचं आहे. म्हणून अशा कुठल्याही प्रकारचा वाण बाजारामध्ये नाही याची सगळ्यांनी काळजी घ्यायची आहे. व्हिडिओ कसा वाटलाय कमेंट्स करून सांगा. अशा शेती माती संस्कृतीसाठी, शेतकऱ्यांच्या न्याय हक्कासाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करा, साईडला असलेलं बेल आयकॉन दाबा. तुर्तास थांबतो, आपली रजा घेतो. आपला Dnyaneshwar Kharat Patil. धन्यवाद.